सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपले मराठी किचनमध्ये. तर आज आपण एकाच मिश्रणापासून उपवासाचे चार पदार्थ बनवणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त एक चमचा तेलामध्ये हे पदार्थ बनवता येतात. तर हे चारही पदार्थ जे आहे ते इन्स्टंट आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे बनवून तयार होतात. त्यासोबतच मी इथे उपवासाची एक दही शेंगदाणा घालून चटणी बनवलेली आहे. एकदा तुम्ही हे पीठ बनवून ठेवलं की तुम्हाला दिवसभर पाहिजे तेव्हा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. आणि हे चार वेगवेगळे पदार्थ आहे, एकाच पिठापासून जरी बनलेले असले तरी प्रत्येकाची चव मात्र वेगवेगळी लागते. तर आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी हे पदार्थ बनवण्यासाठी जे बेसिक मिश्रण लागतं ते मिश्रण आपण आधी बनवून घेऊ. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी भरून भगर घेतलेली आहे किंवा याला वरई देखील म्हणतात. त्यासोबत अर्धा वाटी आपल्याला साबुदाणे घ्यायचे आहेत आणि आता आपण हे बारीक वाटून घेणार आहोत. तर एकदम याची अशी बारीक चिकन अशी पेस्ट होत नाही, तर हे जे मिश्रण आहे हे थोडंसं रवाळ राहतं आणि आपल्याला अगदी तसंच पाहिजे आहे. तर आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचंय. मी इथे एक छोटा चमचा भर मीठ घातलेला आहे. त्यासोबतच एक मोठी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. आता जे दही आहे ते आंबट दही वापरलेलं आहे, घरी लावलेलं दही आहे आणि दही रूम टेम्परेचरला असलेलं आहे. फ्रीजमधून मी ते आधीच काढून ठेवलेलं होतं. दही आपल्याला व्यवस्थित आपण जे मिश्रण वाटलेलं होतं त्यासोबत मिक्स करून घ्यायचंय. आता मला मिश्रण जास्त कोरडं वाटतंय तर मी याच्यामध्ये अर्धा वाटी इतकं पाणी देखील घालणार आहे. तर पाण्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही दही कसं वापरलं होतं त्यावर देखील अवलंबून असेल. तर मी इथे सध्या अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे आणि आपण हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आपल्याला जसं लागेल त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. शक्यतो याला एक ते दीड वाटी पाणी लागतंच. पुन्हा व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे जे मिश्रण आहे ते दहा मिनिटं बाजूला झाकून ठेवूया किंवा जेव्हा तुम्हाला रेसिपी बनवायची आहे तोपर्यंत तुम्ही हे मिश्रण असंच झाकून ठेवू शकता. तुम्ही बघू शकताय आपण जे पाणी आणि दही टाकलं होतं ते पूर्णपणे याच्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता मिश्रण पूर्णपणे कोरडं झालंय तर मी याच्यामध्ये अजून एक वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. तर टोटल मी संपूर्ण मिश्रणासाठी दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आता हे जे मिश्रण आहे हे बेसिक मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. ह्या मिश्रणापासून आपण इडली, appe, dosa आणि sandwich बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण याच्यापासून इडली बनवून घेऊ. तर त्यासाठी मी याच्यामधलं थोडंसं मिश्रण एका छोट्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे.
तर तुम्ही डायरेक्टली हे जे मिश्रण आहे याची इडली बनवू शकता, पण मी याच्यामध्ये माझ्याकडे थोडासा साबुदाणा भिजवलेला होता, तर हा भिजवलेला साबुदाणा मी याच्यामध्ये थोडा घातलेला आहे. हा भिजवलेला साबुदाणा इडलीमध्ये जेव्हा स्टीम होतो तो खूप छान लागतो चवीला, पण हा ऑप्शनल आहे, तुम्ही तो नाही घातला तरी देखील चालेल. तर हा भिजवलेला साबुदाणा मी याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला इडली स्टीम करायची आहे त्याच्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इडलीचे जे पात्र आहे त्या पात्रांना मी तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपली सर्व तयारी झालेली आहे. आता मी याच्यामध्ये सगळ्यात शेवटी अगदी तीन ते चार चिमूट इतका इनो घालणार आहे. तुम्ही बेकिंग सोडा देखील घालू शकता. इनो घातल्यामुळे आपली इडली जी आहे ती छान सॉफ्ट बनेल आणि तिला जाळी देखील पडेल. इनो घातल्यानंतर हे मिश्रण अजिबात वरती ठेवायचं नाही. इनो घातल्यानंतर लगेचच आपल्याला ह्या इडल्या स्टीम करायला ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे इनो घालण्यापूर्वीच तुम्ही बाकीची तयारी करून घ्यायची. तर मी इथे इडलीच्या प्लेट्समध्ये मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्या दहा मिनिटं स्टीमरमध्ये स्टीम करून घेऊ. एक बारा मिनिटांनंतर मी गॅस बंद करून इडल्या बाहेर काढून घेतलेल्या होत्या. आता त्या पूर्णपणे गार झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी अगदी सहजपणे इडल्या आपल्या डिमोल्ड देखील होत आहे, कुठेही त्या चिटकत नाहीये. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशी आपली इडली तयार झालेली आहे. पुढे या व्हिडिओमध्ये मी चटणी दाखवणार आहे, त्या चटणीसोबत ही इडली अप्रतिम लागते. तर पहिली रेसिपी आपली झालेली आहे. आता इडलीसाठी आपण जे मिश्रण बनवलेलं होतं त्या सेम मिश्रणापासून मी सँडविच बनवणार आहे. तर मी इथे एक सँडविच मेकर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलंय, अगदी अर्धा चमचाभर फक्त मी तूप लावलेलं आहे, कारण मी जे सँडविच मेकर वापरलेलं आहे ते नॉनस्टिक आहे, त्याच्यामुळे मिश्रण याला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं जे मिश्रण आहे ते याच्यावर पसरवून घ्यायचं आहे, एकसारखं चारी बाजूने पसरवून घेतलेलं आहे. आता हे सँडविच आहे, त्याच्यामध्ये फिलिंग म्हणून मी उकडलेला बटाटा होता त्याच्या अशा चार खापा करून घेतलेल्या आहे, स्लाइस करून घेतलेल्या आहे पातळ पातळ, आणि हा उकडलेला बटाटा आता आपण ह्या सँडविचवर ठेवणार आहोत आणि ह्या उकडलेल्या बटाट्याचं आता आपण मध्ये स्टफिंग करणार आहोत. याच्यावर मी थोडंसं रेड चिली फ्लेक्स घातलेले आहे तिखटपणासाठी, थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे आणि तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर याच्यामध्ये थोडीशी जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्यानंतर पुन्हा याच्यावर आपलं जे मिश्रण होतं ते मिश्रण पसरवायचं आहे.
चारही बाजूने पूर्णपणे छान याला कव्हर करायचं आहे. आणि आता आपण सँडविच मेकरचं आता आपण सँडविच मेकर बंद करून आलटून पलटून दोन्ही बाजूने हे जे सँडविच आहे ते छान भाजून घेणार आहोत. सँडविचमध्ये मी इथे बटाटा वापरलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी पनीर देखील वापरू शकता. आणि छान आलटून पलटून आपण याला दोन्ही साईडने एक सात ते आठ मिनिटांमध्ये हे सँडविच तयार होतं. पण आपल्याला प्रत्येक मिनिटाला हे आलटून पलटून हे सँडविच भाजून घ्यायचं आहे, नाहीतर मग एकाच बाजूने ते करपून जाऊ शकतं. ते पाच सात मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकताय आपलं सँडविच अगदी छान भाजलं गेलेलं आहे आणि खूप कुरकुरीत असं हे सँडविच बाहेरून तयार झालेलं आहे. तुम्ही याचा आवाज देखील ऐकू शकताय. दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन येईपर्यंत मी हे छान भाजून घेतलेलं आहे आणि आपलं सँडविच देखील तयार झालेलं आहे. तर आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. आपली तिसरी रेसिपी आहे, आपण ह्या मिश्रणापासून appe बनवणार आहोत. तर appe बनवण्यासाठी आपलं जे मिश्रण होतं ते मिश्रण त्याच्यामध्ये थोडासा भिजवलेला साबुदाणा मी घातलेला आहे. त्यासोबतच आप्प्यांना थोडासा तिखटपणा यावा यासाठी मी याच्यामध्ये थोडेसे रेड चिली फ्लेक्स घातले. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील बारीक चिरून घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये अगदी तीन चार चिमूट इतका इनो घातलेला आहे आणि इनो मिश्रणामध्ये मिक्स करून आणि लगेचच आपण याचे appe पात्रामध्ये appe बनवून घेतलेले आहेत. तुम्ही खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये जिरे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालू शकता, त्याच्याने देखील आप्प्यांना खूप छान चव येते. त्यानंतर आपण हे पलटवून दुसऱ्याही बाजूने याला छान गोल्डन रंग येईपर्यंत ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे आपले कुरकुरीत appe खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आणि आपली चौथी रेसिपी आहे, तुम्ही याला घावन म्हणू शकता, डोसा म्हणू शकता किंवा उपवासाचं धिरडं देखील म्हणू शकता. तर हे बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये उकडलेला बटाटा घेतलाय. आता याच्यावर उकडलेला बटाटा टाकण्यामागचं कारण डोस्याला छान गोल्डन रंग यावा यासाठी मी याच्यामध्ये हा उकडलेला बटाटा घातलेला आहे. यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर ह्या उकडलेल्या बटाट्यासोबत आपण जे मिश्रण बनवून ठेवलेलं होतं ते मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे. डोस्याला थोडासा तिखटपणा यावा यासाठी मी याच्यामध्ये रेड चिली फ्लेक्स घातले आहेत. तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता. तसंच कोथिंबीर आणि जिरा तुम्ही खात असाल त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि जिरा देखील वाटताना घालू शकता, त्याने देखील चव खूप छान येते. थोडंसं पाणी देखील घालायचं आहे कारण आपल्याला मिश्रण थोडंसं पातळ ठेवायचं आहे डोसा करण्यासाठी. आणि अगदी चिमूटभर याच्यामध्ये इनो घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आणि तव्यावर आपण याचे धिरडे बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इनो घातल्यामुळे मिश्रणाला छान जाळी पडलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय होती, नंतर मी अगदी बारीक गॅसवर हा डोसा व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे, म्हणजे तो मध्ये कुठेही कच्चा राह-, राहायला नको. पलटवून आपण दुसऱ्याही बाजूने हा छान भाजून घेणार आहोत.
आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आपला डोसा देखील खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर ह्या सगळ्या रेसिपींसोबत खाण्यासाठी आपण चटणी देखील बनवूया. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे बारीक गॅसवर छान खरपूस भाजून घेतले, त्याची साल्ट काढून घेतली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, त्यासोबत दोन ते तीन हिरव्या मिरच्या तिखटपणासाठी, एक छोटासा आल्याचा तुकडा घातलाय, चवीप्रमाणे मीठ घालायचंय, चार पाच चमचे याच्यामध्ये दही घालायचंय, चवीप्रमाणे मीठ घालायचंय. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ. अगदी थोड्याशा तेलामध्ये मी जिरे आणि लाल मिरची घालून त्याचा तडका याच्यावर टाकलेला आहे आणि आपली ही उपवासाची चटणी देखील तयार झालेली आहे. इडली, सँडविच, appe आणि डोसासोबत ही चटणी अप्रतिम लागते. अशा पद्धतीने एकाच मिश्रणापासून थोडेसे व्हेरिएशन्स करून आपण चार रेसिपीज बनवल्या आणि ह्या रेसिपी बनवायला दहा पंधरा मिनिटाच्या वर, एक रेसिपी बनवायला पंधरा मिनिटाच्या वर वेळ लागत नाही. अगदी झटपट इन्स्टंट ह्या रेसिपी आहेत आणि चवीला देखील तितक्याच टेस्टी लागतात. तर आजच्या ह्या सगळ्या रेसिपीज तुम्ही बघितल्या. जर रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर ह्या रेसिपी व्हिडिओला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले मराठी किचनला जरूर सबस्क्राईब करा.